महाराष्ट्र शासनाच्या सर्व योजना सर्वसामान्य नागरिकांच्या पर्यंत पोहोचवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रभर जनसन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आले असून या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे शनिवार दिनांक एकतीस ऑगस्ट रोजी सातारा येथे जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून येत आहेत. तरी फलटण तालुक्यातील व शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांनी या जनसन्मान यात्रेसाठी उपस्थित राहण्याचे आवाहन आमदार दीपक चव्हाण यांनी केले आहे. फलटण येथील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीमध्ये आमदार दीपक चव्हाण बोलत होते. यावेळी महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, भोजराज नाईक निंबाळकर, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य धैर्यशील अनपट, फलटण पंचायत समितीचे माजी सभापती रामभाऊ ढेकळे, फलटण पंचायत समितीच्या माजी सभापती चौरेशिम भोसले, फलटण पंचायत समितीचे सदस्य बाळासाहेब ठोंबरे, फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष प्रमोद निंबाळकर इत्यादी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. यावेळी बोलताना पुढे आमदार दीपक चव्हाण म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर ही जनसन्मान यात्रा काढण्याचा उद्देश हाच आहे की राज्य सरकारच्या माध्यमातून आपण महिला भगिनी, वृद्ध माता भगिनी तसेच बांधकाम व्यावसायिकांशी संबंधित असणाऱ्या अनेक कामगारांसाठी विविध योजना राबवल्या आहेत. या योजना सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या उद्देशाने ही जनसन्मान यात्रा काढण्यात आल्याचे सांगून पुढे दीपक चव्हाण काय म्हणतात ते सविस्तरपणे पाहूयात.
गावातील सर्व सरपंच, आजी माजी चेअरमन, सर्व तालुका दूध संघ असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद, मार्केट कमिटी, संघ या सगळ्या संस्थांचे प्रतिनिधी, त्या सर्व महिला भगिनी या ठिकाणी मिटिंग आजच्या घेण्याचा उद्देश म्हणजे राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष आदरणीय सुनील तटकरे साहेब यांचा आपल्या जिल्ह्यामध्ये एकतीस तारखेला दौरा आहे आणि त्या दृष्टीनं आपल्या तालुक्यातून जास्तीत जास्त लोक आपल्या तिथं घेऊन जायचे. प्रमुख पदाधिकारी आणि ज्यांना येणं शक्य आहे ते असे अनेक लोक, गावचे प्रमुख लोक, सर्व संस्थांचे पदाधिकारी असे आपल्याला जास्तीत जास्त लोक आपल्या तालुक्यात न्यायचे आहेत. आपल्याला माहिती की या मिटिंगचा दौऱ्याचा उद्देश आपल्या सर्वांना कल्पना आहे की आपल्या पक्षाच्या वतीनं गेल्या आठवड्यातच जी पंधरा दिवस झाले आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यामध्ये जनसन्मान यात्रा या ठिकाणी संपूर्ण राज्यामध्ये जाते, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाते. आपण सर्वजण टीव्हीवरती बघतोय, सोशल मीडियावरती बघतोय. आणि त्या निमित्तानं ठिकाणी शासनाची जी काही योजना राबवल्यात, विशेषतः महिला भगिनीसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी असेल, युवकांसाठी असेल, अशा या अनेक योजना राबवल्यानंतर त्या लोकांचा, महिलांचा मिळणारा प्रतिसाद आणि शासन आपल्या सर्व नागरिकांसाठी काय करत आहे याची माहिती या ठिकाणी देण्यात येते. आपल्या सर्वांना कल्पना की आपण या तालुक्यात रामराजे साहेब यांच्या नेतृत्वाखाली अनेक तीस पस्तीस वर्ष काम करतोय आणि रामराजे साहेब जी भूमिका घेतात त्यांच्या पाठीमागे आपण खंबीरपणे उभं राहतो. आणि नेहमीच हे रामराजे साहेब आपल्या लोकांच्या हिताची आणि सर्वांच्या लोकांच्या तालुक्याचा विकास कसा होईल, फायदा कसा होईल अशा दृष्टीने नेहमी भूमिका घेतली आणि ही भूमिका पण त्यासाठी घेतली. आणि आपल्या पक्षाचं एक ताकद वाढवण्यासाठी, आपली ताकद इथं दाखवण्यासाठी आपले काय जे रामराजे साहेब आपल्या आपल्या मार्फत भूमिका मांडतील, जी काय आपलं म्हणणं असेल, काय मागणी असेल ती करण्यासाठी त्या ठिकाणी त्या ठिकाणी महाराज साहेब बोलतील, तिथं आपली उपस्थिती असणं आवश्यक आहे आणि आपली ताकद इथं दाखवणं गरजेचं आहे. त्या दृष्टीनं तटकरे साहेबांचा जो दौरा आहे साधारणपणे साडेदहा पावणे अकरा ते साताराच्या शहरामध्ये त्याचं आगमन आहे. साधारणपणे आपल्याला इथं त्या दरम्यान तिथं पोहोचणं आवश्यक आहे. म्हणजे सकाळी नऊ साडे नऊच्या दरम्यान आपण इथून जर निघालो तर साडेदहा पावणे अकरा आपण पोहोचू शकतो. त्या दृष्टीनं आपण उद्या अजून त्याला वेळ आहे, एकतीस तारखेला आहे ते. उद्या कधी बाबा जर त्यांची तब्येत बरी झाली तर ते बाबा आपल्याला पुन्हा कॉन्टॅक्ट फोनवर करून आपले संपर्क साधतील, आपल्याला सांगतील काय नियोजन आहे ते बाळासाहेब सांगतील. त्या नियोजनाप्रमाणे आपल्याला त्या त्या ठिकाणी जायचं आहे. पावणे अकराला यांचं शहरामध्ये आगमन आहे सातारा शहरामध्ये. त्यात अकरा ते एक वाजेपर्यंत सर्वच जिल्हा जिल्ह्याचे राष्ट्रवादी अध्यक्ष आदरणीय बाबा असतील, तिकडचे अमित कदम असतील, हे सगळेच जिल्ह्यातले महाराज साहेब आणि बाकीचे प्रतिनिधी, आजी माजी सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, जिल्हा कार्यकारिणी, विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, तसेच सर्व शहराध्यक्ष, फ्रंटलचे विविध जे आपल्या आघाडी, महिला आघाडी असेल, कामगार डॉक्टर सेल असेल, सगळे आघाडीचे आहेत, जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख, हे सर्व वार्डाचे प्रमुख हेही सर्व त्या ठिकाणी येणं अपेक्षित आहे. या सर्वांच्या सोबत त्या ठिकाणी आपले प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब हे सुसंवाद साधणार आहेत आणि आपल्याला काय सरकार जे आपल्याला राबवते योजना त्याची माहिती देणार आहेत किंवा आपण लोकांमध्ये जाताना काय सांगायचं, आपण लोकांमध्ये भूमिका नेमकं लोकांशी काय बोलायचं, कोणत्या योजनेची प्रसिद्धी करायची, कशा पद्धतीनं लोकांशी सुसंवाद साधायचा, ही सगळी माहिती किंवा मार्गदर्शन ते आपल्याला देणार आहेत. आणि त्यानंतर ते एक वाजता पत्रकार परिषद झाल्यानंतर ते त्या ठिकाणी पुढच्या दौऱ्यासाठी जाणार आहेत. यासाठी आपण या ठिकाणी आपण या सर्व प्रमुख आज बोलवलं आहे आणि त्या दृष्टीने आपण सर्वांनी जास्तीत जास्त आपल्या भागातून, आपल्या गावातून प्रमुख लोकांनी इथं उपस्थित राहायचंय, यासाठी मीटिंग आपली आयोजित केली आहे.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.